की हा सिनेमा लोकांनी पाहणं गरजेचं काय आहे?
भक्ती, विवेक आणि धर्माचा ज्ञानसूर्य ज्यांच्या वर्तनातून आणि वाङ्मयातून कधीच ढळला नाही तर तो अढळ राहिला, असे ज्ञानयोगी महंत तत्वचिंतक समर्थ रामदास स्वामी.
हम्म. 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 हम्म.
मग ह्याच्यातून सुटका करून घ्यायला पण समाजात आपली प्रतिष्ठा राहायला पाहिजे म्हणून स्वतःच्या पोटच्या मुलीवर विषप्रयोग पण केला आई वडिलांनी.
हम्म.
समर्थांनी जे तत्वज्ञान मांडलं ना तेच खूप सोपं करून सांगितलंय, फक्त आपण उघडून वाचण्याची गरज आहे.
हम्म. नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आत्ता रघुवीर सिनेमाबद्दल बोलतो, जो सिनेमा 23 ऑगस्टला येतोय. त्यातल्या कलाकारांशी बोलता बोलता अनेक आपल्याला गोष्टी कळल्या. त्यामध्ये आणखी दोन महत्त्वाचे कलाकार आहेत, गीता निखारगे आणि अनुश्री फडणीस. तुमच्या दोघांचं स्वागत करतो मी.
Thank you.
मगाशी मी ज्या दिग्दर्शकाशी आणि तुमच्या सिनेमाच्या काही लोकांशी बोलत होतो तेव्हा मला एक लक्षात आलं की सिनेमाचा विषय हाच त्याचा हिरो आहे खरं तर. आणि ही पहिली फिल्म आहे अशी समर्थ रामदास स्वामींवरची, आणि त्यातलं प्रत्येक कॅरेक्टर इंटरेस्टिंग आहे असं दिग्दर्शक आम्हाला सांगत होते.
Yes, actually.
तर कारण कुठलाही हिमालय एवढा मोठा माणूस असला की त्याच्या आजूबाजूची माणसं आपोआप मोठी होतातच, कारण ती त्याच्या भोवताली असतात.
खरंय.
तुमची या सिनेमातले तुमच्या भूमिका काय आहेत त्याबद्दल सांगा, आणि तुमचं कास्टिंग कसं झालं त्याबद्दल थोडक्यात सांगा.
या चित्रपटामध्ये, रघुवीर चित्रपटात मी समर्थ शिष्या वीणास्वामी यांची व्यक्तिरेखा साकारते. समर्थ रामदास स्वामींवर येणाऱ्या चित्रपटात जोडलं जाणं आणि वीणाबाईची भूमिका साकारणं हाच खरं तर भाग्ययोग आहे आणि त्याचा निश्चित आनंद आहे. जसं म्हणतात समर्थ रामदास स्वामी की उत्तमाचा ध्यास घेतला पाहिजे, तर चित्रपट करण्याचा हा उत्तमाचा ध्यास आमच्या दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी घेतलाय आणि त्याच्याशी अशा प्रकारे जोडलं जाणं हे खूप मला महत्त्वाचं वाटतं.
वा. हम्म. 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 हम्म.
म्हणजे भक्ती, विवेक आणि धर्माचा ज्ञानसूर्य ज्यांच्या वर्तनातून आणि वाङ्मयातून कधीच ढळला नाही तर तो अढळ राहिला, असे ज्ञानयोगी महंत तत्वचिंतक समर्थ रामदास स्वामी.
हम्म. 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 वा.
आणि विचार करताना असं वाटलं की जसं सूर्यनारायणाने सगळ्या सृष्टीला चराचराला प्रकाशित केलंय, तसं या नारायणाने म्हणजे समर्थांनी आपलं जीवन उजळलेलंच आहे ना त्यांच्या विचारांनी.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या साहित्यामध्ये काय नाहीये, म्हणजे नामापासून ब्रह्मापर्यंत, ध्यासापासून ध्यानापर्यंत, त्याच्यानंतर उपासनेपासून म्हणजे अध्यात्मातल्या उपासनेपासून बलोपासनेपर्यंत, आणि गणेश वंदना, सरस्वती वंदनेपासून समाजकारण, राजकारण, विज्ञान, शिक्षण व्यवस्था कशी असावी, ते स्त्री स्त्री स्वातंत्र्य किंवा स्त्री शिक्षणाचा अधिकार, स्त्री सक्षमीकरण आपण त्याला अजून चांगला शब्द योजू.
हम्म. हम्म. वा. हम्म. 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 अरे वा. म्हणू शकतो सोप्या भाषेमध्ये.
तर इतके सगळे विषय आहेत, भाषेपासून भावनेपर्यंत असे सगळेच विषय की ज्यामध्ये काय नाहीये. भाषेची श्रीमंती आहे, नीतिमूल्य आहेत, उत्तम विचार आहेत, अध्यात्माचा विचार आहे, ते सोपं करून उलगडलेलं आहे. राघवाचा धर्म आहे, सत्याची आणि सामर्थ्याची कास धरलेली आहे.
यामध्ये म्हणजे इतकं छान बोलतेस तू, तू नेहमी असंच बोलत असतीस की काय काय म्हणजे आता तयारी न आली की आता इंटरव्ह्यू द्यायचा आहे म्हणून?
निवेदन करते ना ती.
<laughs> नाही पण कौतुक आहे, मला कौतुक वाटलं की तू ज्या पद्धतीने इतकं फ्लुएंटली सगळं सांगतेस ना, ते कौतुकास्पद आहे, छान आहे.
नाही, प्रयत्न आहे, कारण समर्थाने इतके उत्तम शब्द योजलेले आहेत आणि त्यात ते आपल्याला जर निवडता आले आणि त्याचा काही आपल्याला, कारण सगळ्या संतांचा विचार हाच आहे ना की कर्मयोग आपल्या जीवनात कसा उतरवायचा, तर त्यांनी सांगितलेलं काहीतरी आपल्याला प्रयत्न करत राहिलं पाहिजे.
केला पाहिजे. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये गीताजी तुम्ही सांगा की यातलं तुमची तुमची भूमिका काय आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं साकारली आहे ती तुम्ही?
हा आहे तसं छोटंसंच कॅरेक्टर, पण ते अगदी लक्षात राहण्यासारखंच आहे, कारण वेणाबाईंच्या आईचं व्यक्तिरेखा मी केली आहे आणि माझ्या जोडीला शैलेश दातार, दिग्गज कलाकार.
अरे वा, हो का? हो हो, बर बर, अच्छा असं आहे ते, बर.
हां, आणि शैलेश आणि मी जुनी जी काटार होते कुणाला सिरियल होते त्याचे हिरो हिरोईन, आणि 13 वर्षानंतर आम्ही पुन्हा एकत्र काम केलं.
बर.
सो आम्हाला काम करताना काही म्हणजे असं वाटलं नाही की अरे नवीन आहेत तर काही दडपण, काहीच नाही.
तुम्ही पहिल्यांदाच गेला असेल ना?
हां, ही आणि मी पहिल्यांदा.
बर.
पण आमची ती फॅमिली इतकी हे झाली होती की मलाही स्वतःला मुलगी असल्यामुळे ना हिच्याबरोबरच ते होणारं सगळं हां कनेक्ट झालं.
पटकन कनेक्ट झाला. वा वा.
आणि मी समर्थांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर हे कॅरेक्टर करायला मिळणं हे भाग्य आहे आणि हे भाग्य हे आमचे विकास हे अभिनव सर आणि दिग्दर्शक निलेश सर यांनी आम्हाला हे भाग्य दिलं, त्यामुळे त्यांच्यासाठी खूप thank you.
दिग्दर्शक अभिनव सर, निलेश. या सिनेमामध्ये जसं तू म्हणालीस ना की समर्थ रामदास स्वामींचे अनेक गोष्टी तुम्हाला कळतात ज्या आपल्याला सहसा माहीत नसतात, पण तुझी जी व्यक्तिरेखा आहे तिचं महत्व जरा विशद करून सांग ना.
समर्थ शिष्या वेणाबाई, आता वेण्णा ते वेण्णा स्वामी हा जो प्रवास आहे, हा प्रवास जाणून घेताना लक्षात आलं की तो संघर्षमय आहे, तो प्रेरणादायी आहे. वेणाबाई या किती कणखर मनाच्या आहेत, पण तितक्याच त्यांचं मन किती मृदू आहे, रुजू आहे. कारण त्या कवयित्री, अभंग रचना त्यांनी केल्या, सीता स्वयंवरासारखी रचना त्यांनी केलेली आहे.
बर.
आणि आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 17व्या शतकामध्ये बालविधवांचं जे जीवन आहे ते किती भयानक होतं, भयंकर होतं, काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि अशा त्या समाजामध्ये स्त्रिया फक्त घरातच कोंडल्या जायच्या, पण आध्यात्मिक अधिकार त्यांना लाभणं, त्यांना आपल्या पंथात सहभागी करून घेणं, हे कार्य समर्थांनी केलं, जे पुढच्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे.
हम्म. काळा म्हणजे काळापुढचं पाऊल होतं एका अर्थानं.
खरंय. आणि जेव्हा आपण त्यांच्या व्यक्तिरेखेकडे बघतो, आपण विचार करतो, तेव्हा आपलं मन खरंच थक्क होऊन जातं की तो काळ लक्षात घेतला, त्या काळातली सामाजिक परिस्थिती, स्त्रियांना सहन कराव्या लागणाऱ्या वेदना, त्यात वेणा स्वामींकडे असणारी काव्य प्रतिभा, काव्य गुण, त्यांचा आध्यात्मिक अधिकार, अध्यात्मातले विचार, हे सगळं कुठून आलं असेल ही प्रतिभा, हा प्रश्न आपल्याला थक्क करतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे याचा शोध घेण्यात कितीतरी वेळ जातो, तर फक्त आपण ते करणं इतकंच आहे.
हम्म. करणं. या सिनेमामध्ये जनरली अशा विषयांचे सिनेमे आले की लोक तिकडे पाठ फिरवतात का, तर नंतर पाहू, त्याच्यात सो कॉल्ड मसाला नाही किंवा ॲक्शन हिरो आणि हिरोईन असं तो काही आत्ता व्याकरण आहे ते नाही आहे.
आत्ता हवी असलेली एंटरटेनमेंट नाही त्यांना.
पण हा विषय फार महत्त्वाचा आहे. तुम्ही <clears throat> Gitaji लोकांना, प्रेक्षकांना काय सांगाल की हा सिनेमा लोकांनी पाहणं गरजेचं काय आहे?
गरजेचं म्हणजे याच्या अगोदर आपल्याला फक्त समर्थांविषयी एवढं माहीत होतं की त्यांनी त्यांचा दासबोध नावाने माहीत होता, मनाचे श्लोक, घरात काहींची म्हणजे माझी आई शिक्षिका म्हणा, तसंच घरातल्या वातावरणामुळे आपल्याला शुभंकरोती एवढंच माहीत होतं.
मानाचे श्लोक. हो हो.
पण आम्हालाही पिक्चर करताना कळलं, म्हणजे हे दिग्गज जे होते त्यांनी एवढा अभ्यास करून, निलेशने दिग्दर्शकाने आमच्या एवढा अभ्यास करून हे सगळं केलं, तिथे आम्हाला कळलं की आत्ताच्या काळातही काही ठिकाणी काही भागात अजूनही स्त्रियांशी म्हणजे अत्याचार हा अपमानास्पद, हा, तर 400 वर्षापूर्वी हे सगळं होऊ नये म्हणून समर्थाने आपल्या विचारातून स्त्रियांसाठी जे स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांची सक्षमता घडवली, हा विचार करण्यासारखे येस प्रयत्न त्यांनी केला.
हम्म. हम्म. हां. हम्म. अपमानास्पद वर्तणूक होते, अवहेलना होते. हां. हम्म. हम्म. करेक्ट. हम्म. हम्म. स्त्रियांना त्यांचा हक्क देण्याच्या साठी प्रयत्न केला.
हा, आणि त्यावेळी अशी वेळ होती की एकतर वेणाबाई बालविधवा असल्यामुळे समाज इतका त्यांना त्रास देत होता आणि त्या यातना आई वडिलांना होत होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग याच्यातून सुटका करून घ्यायला पण समाजात आपली प्रतिष्ठा राहायला पाहिजे म्हणून स्वतःच्या पोटच्या मुलीवर विषप्रयोग पण केला आई वडिलांनी.
हम्म. हो बर.
हो, तिला विष घालून मारण्याचं हे केलं की हा हेच नको राहू दे, म्हणजे काय प्रश्न येणार, कारण तिच्यामुळे त्यांनाही बोललं जायचं समाजात आणि तिला तर तिची तर अवहेलनाच केली जायची आणि ती आई बाबांना कशी हे होईल ना, पण त्या समाजात ते मान्य नव्हतं, त्यामुळे त्यांचंही मन ते मानत नव्हतं.
प्रयत्न. हम्म. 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 हो. हम्म.
तर आम्ही ज्यावेळी हे साकारली ही व्यक्तिरेखा तेव्हा विचार करताना असं झालं की आत्ताच्या काळातली वेणाबाई असते आणि तिचे आई वडील होता आले असते तर आम्हीही त्या विचारांचा विचार करून, पण त्या काळात 400 वर्षापूर्वी सुद्धा त्यांनी आई वडिलांना भाग पाडलं, शेवटी ते मान्य केलं त्यांनी, कारण तिच्या भक्तीमुळे ती एवढी शक्ती होती तिच्या भक्तीची की त्या विषप्रयोगाचा तिच्यावर काही उपयोग झाला नाही आणि त्यांनी ते मान्य करायला लावलं त्यांना आणि त्यांनी मान्य केलं शेवटी.
हम्म. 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 खरं आहे. हम्म. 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 करेक्ट. हम्म. का परिणाम. ओहो. वा वा. अनुश्री, तू आता बोलताना पण किंवा तुम्ही बोलताना सुद्धा खूप नवीन म्हणजे जुने जुने Marathi शब्द आपल्याला नव्यानं ऐकायला मिळतात, असं कोणी बोलत नाही अलीकडे. सिनेमाची भाषा एक फार महत्वाचा फॅक्टर असतो की लँग्वेज काय टेक्स्चर आहे, कारण ते लोकांना कळायला पाहिजे.
हो.
हो,
या सिनेमाची भाषा कशी आहे?
या सिनेमाची भाषा सगळ्यांना समजेल अशीच आहे, कारण मुळात समर्थांनी जे तत्वज्ञान मांडलं ना तेच खूप सोपं करून सांगितलंय.
बर. हम्म.
फक्त आपण उघडून वाचण्याची गरज आहे, ते आपण करत नाही आहोत, कारण आपल्याला वाटतं ते अवघड आहे.
हम्म. हम्म.
पण ते अवघडात सोपं करण्याचं कार्यच समर्थांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या तत्वज्ञानात, आध्यात्मिक तत्वज्ञानातल्या ज्या काही संदर्भ आहेत, ज्या गोष्टी आहेत, त्या किती सोप्या पद्धतीने उलगडून दाखवलेल्या आहेत समर्थांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून समर्थांचं साहित्य वाचताना किंवा ते चाळताना आपल्याला वाटत राहतं की अरे शिक्षक शिक्षक म्हणून आपण त्यांच्याकडे बघत राहतो.
हम्म.
आणि या मुद्द्यालाच मी पुढे घेऊन जाताना म्हणेन की वेणाबाईंचं जी जी व्यक्तिरेखा आहे किंवा ते चरित्र आहे ते समजून घेताना मी मगाशी म्हटलं तसं मन तर थक्क होतच, पण जेव्हा समर्थांसारखा एक महंत, तत्व काय म्हणतात, तत्वचिंतक गुरु जेव्हा लाभतो आणि सत्याची, सामर्थ्याची जेव्हा आपण कास धरतो तेव्हा सामाजिक लोकनिंदेचं विष पचवून सुद्धा उभं राहता येतं, हे आपल्याला समजतं.
हम्म. हम्म. लाभतो. हम्म. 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 वा. शेवटचे दोन प्रश्न विचारतो मी याच्यामध्ये. हा सिनेमा आत्ता रिलीज होतोय 23 तारखेला आणि तो पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणी रिलीज होणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पॉकेट्स असतात, जसं विदर्भातले लोकांची विचारसरणी आहे किंवा कोकणातल्या लोकांची विचारसरणी किंवा जीवनमान आहे, त्यानुसार त्याची विचारसरणी ठरलेली असते. हा सिनेमा सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना आपलासा वाटेल का आणि का वाटेल?
खूप वाटेल, कारण जरी जीवन जगण्याची पद्धती प्रत्येकाची वेगळी वेगळी असली ना, तरी वैचारिक दृष्टीने जर आपण बघितलं तर विचार बदलायचे ज्याला आहेत, म्हणजे एक त्यांचा थॉट आहे या पिक्चरमध्ये दिला गेलेला आहे मला यांचा समर्थांचा, की जर प्रत्येकाला आपल्या मनावर जर कंट्रोल करता आला तर तो जग जिंकू शकतो.
बर. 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 बर.
मग यांचे विचार इतके सरळ साध्या सोप्या भाषेत आहेत, आपल्या फक्त मनाची तयारी हवी त्या विचारांना आपल्या मनात रुजवण्याची. ती जर तयारी असेल ना तर भाषेचा किंवा कशाचीही अडचण येणार नाही.
अडचण येणार नाही. या सिनेमातल्या मला असे काही प्रसंग सांगितले तुम्हाला खूप आवडले किंवा मला हा प्रसंग सिनेमातला फार इंटरेस्टिंग झाला आणि तो बघण्यासारखा आहे, असं काय सांगू शकशील का?
चित्रपटात असे अनेक प्रसंग आहेत. आता आम्ही शूट करत होतो तेव्हा तो प्रत्यक्ष केला गेला तिथे, म्हणून मी हा सांगते की वेणाबाईंचाच की जो विषप्रयोग करण्याचा जो प्रसंग होता आणि एकंदर त्यांचा जो प्रवास होता, म्हणजे शूटिंग करतानाच आपण की ते खरं शूटिंग करताना आपण सगळं तुकड्या तुकड्यांमध्ये करत असतो, पण त्याचा जेव्हा आपण बारकाईने विचार करतो तेव्हा आणि आपण ते जोडतो ना, त्याची संगती लावतो, त्यामुळे ते किती तेव्हा असं म्हणजे मन हलवून टाकणारं ते सगळं असेल, हेच वाटत राहतं.
करतो. सगळा प्रसंग.
प्रसंग सगळेच प्रसंग.
पण या सिनेमातल्या तुला आवडलेल्या कुठले प्रसंग आहेत की हे प्रसंग बघायला मला आवडतील किंवा हे इंटरेस्टिंग आहे सिनेमामध्ये, असं काही सांगता येईल?
मला वाटतं की सुरुवातीपासूनचे म्हणजे आता नारायणाची भूमिका केलेली आहे की ती एक वेगळी बाजू आहे ना, कारण आपण तत्वचिंतक आणि काव्य प्रतिभा संपन्न काव्य प्रतिभेचे असे म्हणून समर्थांकडे आपण बघतो, पण बालपण त्यांचं कसं असेल, तो सगळा प्रवास कसा असेल, तर ही उत्सुकता आम्हाला सुद्धा आहे की पडद्यावर कसं वाटेल ते बघण्याची.
बर. हो. बघतो. कसं वाटेल ते. वा, मला असं वाटतं की हा या निमित्तानं एक खूप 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 मोठ्या विचारांचा माणूस तुम्हाला पुन्हा दिसतोय, म्हणजे पडद्यावर येईल. कारण मगाशी बोलता बोलता दिग्दर्शक म्हणाले की असं चमत्कृतीपूर्ण फार आम्ही काही ठेवलेलं नाही आहे.
नाही, एकही चमत्कार दाखवलेला नाही.
तो सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्ही जेव्हा त्यांना पोर्ट्रे करता तेव्हा तो आणखी मोठा दिसायला लागतो. तर मला खात्री आहे की या निमित्तानं रामदास स्वामींबद्दलचे अनेक पैलू लोकांना पाहायला मिळतील आणि ज्यांना स्वामी काहीच माहीत नाहीत त्यांच्या ज्ञानात भर पडेल.
नक्कीच.
आणि पुन्हा हा पहिलाच Marathi सिनेमा आहे स्वामींवरचा, त्यामुळे हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे एका अर्थानं मला डॉक्युमेंटेशन वाटतंय.
हो
तर हे डॉक्युमेंटेशन तुम्ही जरूर पहा. 23 तारखेला सिनेमा रिलीज होतोय थिएटरमध्ये आणि महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी तो पाहावा, कारण समजण्यासारख्या भाषेमध्ये तो सिनेमा आहे.
हो, आणि
आणि सगळ्या घरातल्या सगळ्या लहान थोरांपासून सगळ्यांनी बघावं असं, कारण आत्ताच्या पिढीला ना अगदी विज्ञानाच्या पलीकडे जाऊन जर आपल्याला काही माहीत नाहीये तर ते माहिती ह्या समर्थांच्या विचारातून मिळणार आहे, तर ते बघायला हवं.
सर्वांनी, सहकुटुंब. वा वा, मला हे फार महत्त्वाचं वाटतं. तर तुम्ही दोघेही Mitramhane Limeliteमध्ये आलात, तुमचे मनपूर्वक आभार. Thank you very much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Mitramhane Limeliteमध्ये मी इथं थांबतो. हा सिनेमा जरूर थिएटरमध्ये जाऊन पहा आणि कसा वाटतोय तो या सगळ्या लोकांना सांगा, कारण सगळे लोक इन्स्टावर आहेत, सोशल मीडियावर आहेत आणि आवडला तर इतरांनाही सांगा सिनेमा पाहायला. तुम्ही थांबतो. Thank you very much. Thank you.
thank you sir.
धन्यवाद.